ऐका आणि लक्षात ठेवा.
मराठ्यांना शिक्षण नोकरीत दहा टक्के आरक्षण. मागासवर्ग आयोगाच्या अहवालाला मंजुरी. मराठा आरक्षण विधेयक एकमतानं मंजूर.
एकदा शब्द दिला की तो शब्द मी पाळतो.
मराठा आरक्षणाच्या गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या लढ्याला अखेर यश आलंय. राज्य सरकारकडून बोलावण्यात आलेल्या विशेष अधिवेशनात मराठा आरक्षण एकमतानं मंजूर करण्यात आलंय. विधानसभा आणि विधान परिषद या दोन्ही सभागृहांमध्ये मराठा आरक्षण विधेयक मंजूर झालंय.
सुप्रीम कोर्टाने पण ते आपल्याला अधिकार दिले आणि तो आपला अधिकार आहे आणि म्हणून यामध्ये आपण हा जो कायदा करतोय तो पूर्णपणे टिकेल आणि कायदेशीर निकषावर टिकून राहील या बाबतीमध्ये आपण शंका बाळगण्याचं कारण नाही.
मराठा समाजाला आता नोकरीत आणि शिक्षणात दहा टक्के आरक्षण मिळणार आहे. राज्यातल्या सर्व सरकारी शैक्षणिक संस्थांमध्ये मराठा विद्यार्थ्यांसाठी दहा टक्के आरक्षण लागू. सरकारी कार्यालय, जिल्हा परिषदा, शाळा अशा सरकारी नोकरीत दहा टक्के आरक्षण मिळणार. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरल्या जाणाऱ्या पदांमध्ये आरक्षणाचा लाभ मिळणार. मराठ्यांना राजकीय आरक्षण नसेल, तसंच केंद्रातही हे आरक्षण लागू नसेल. राज्यपालांच्या स्वाक्षरीनंतर मराठा आरक्षण विधेयकाचं कायद्यात रूपांतर होईल आणि राज्यात मराठा आरक्षण तातडीनं लागू होईल. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल त्यासाठी महत्त्वाचा ठरलाय. मराठा समाज राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या अठ्ठावीस टक्के आहे. राज्यातल्या बावन्न टक्के आरक्षणात मोठ्या संख्येतील जाती आणि गटांचा समावेश आहे. अठ्ठावीस टक्के मराठा समाजाला इतर मागासवर्ग प्रवर्गात ठेवणं पूर्णपणे न्यायाचं ठरणार नाही. मराठा समाजाचा उन्नत आणि प्रगत गटात मोडत नसलेला वर्ग चौऱ्याऐंशी टक्के आहे. मराठा समाजातील मोठा घटक सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे. इंदिरा सहानी प्रकरणातल्या निर्णयाप्रमाणे मराठा समाज नोकरी आणि शिक्षणात पर्याप्त, आरक्षणासाठी आणि विशेष संरक्षण मिळण्यासाठी पात्र. मागासवर्गीय आयोगानं नमूद केलेली परिस्थिती अपवादात्मक आणि असाधारण. मागासवर्गीय आयोगाच्या या अहवालामुळेच मराठा समाजाचं आरक्षण सुप्रीम कोर्टात नक्की टिकेल असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी व्यक्त केलाय.
Tamil Nadu sixty nine percent, Haryana sixty seven percent, Rajasthan sixty four percent, Bihar साठ पर्सेंट, गुजरात एकोणसाठ पर्सेंट, पश्चिम बंगाल पंचावन्न टक्के, आणखी बावीस लोक आहेत. बिहारने एकोणसाठ टक्के दिले, एकोणसत्तर टक्के.
दुसरीकडे लोकसभा निवडणुकीत मतं घेण्यासाठी सरकारनं फसवणूक केल्याचा गंभीर आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी केलाय.
मागच्या वेळेस जसं दोन हजार एकोणीस मध्ये फडणवीस सरकारने निवडणूक काढून घेतली मराठा समाजाची मतं घेऊन आणि नंतर फसगत झाली हे सिद्ध झालं. अशीच आता मराठा समाजाची फसगत करण्याचं काम या शिंदे सरकारने केलेली आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या आधी मराठा समाजाला आरक्षण देण्याचे प्रयत्न राज्यात दोन वेळा झाले. पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना पहिल्यांदा मराठा आरक्षण विधिमंडळात संमत झालं. त्यांनी तेरा टक्के आरक्षण दिलं होतं. मात्र पृथ्वीराज चव्हाण यांनी दिलेलं तेरा टक्के आरक्षण कोर्टात टिकलं नाही. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना दुसऱ्यांदा मराठा आरक्षण विधेयक संमत झालं. एक डिसेंबर दोन हजार अठरा पासून मराठा समाजाला सामाजिक आणि शैक्षणिक आरक्षण लागू करण्यात आलं. मागास प्रवर्गामध्ये म्हणजे एस सी बी सी कॅटेगरीत शिक्षणात बारा टक्के आणि सरकारी नोकरीत तेरा टक्के आरक्षण दिलं. राज्यातलं एकूण आरक्षण त्यामुळे पन्नास टक्क्यांच्या वर गेल्यानं कोर्टात याचिका दाखल करण्यात आली. फडणवीसांनी दिलेलं तेरा टक्के आरक्षण उच्च न्यायालयानं मान्य केलं, मात्र सुप्रीम कोर्टात ते टिकलं नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आता तिसऱ्यांदा मराठा आरक्षण मांडलंय. एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाला नोकरीत आणि शिक्षणात दहा टक्के आरक्षण देणारं विधेयक मांडलंय. ते दोन्ही सभागृहात संमतही झालं. मात्र आता हे मराठा आरक्षण कोर्टात टिकणार का, हाच कळीचा प्रश्न आहे. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.